Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ चौदावा चक्रवाढ व्याज शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch चौदा पॉईंट दोन सोडून पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला तीनशे वीस मजूर होते. दरवर्षी पंचवीस टक्के मजूर वाढवण्यात आले तर दोन वर्षानंतर त्या कामावर किती मजूर असतील? इथे सुरुवातीचे मजूर पी बरोबर तीनशे वीस, वाढीचा दर आर किती आहे पंचवीस टक्के आहे, मुदत एन बरोबर दोन वर्ष आहे आणि दोन वर्षानंतर मजूर संख्या किती असेल ते आपण काढणार आहोत. तर ए बरोबर सूत्र काय आपलं पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. तर पी किती आहे आपलं तीनशे वीस गुणिले एक अधिक आर किती आहे पंचवीस टक्के, पंचवीस छेद शंभर होईल आणि एन किती आहे दोन बरोबर. तर काय होईल तीनशे वीस आहे तसे राहतील गुणिले एक अधिक, त्याचं सोपं रूप देऊयात, पंचवीस एक्के पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर म्हणजे एक छेद चार येतील कंसाचा वर्ग बरोबर तीनशे वीस गुणिले, आता ते छेद समान करून घेऊयात, मग काय होईल चार एके चार अधिक एक छेद चार कंसाचा वर्ग बरोबर तीनशे वीस कंसात चार आणि एक काय होतील पाच, पाच छेद चार कंसाचा वर्ग बरोबर तीनशे वीस गुणिले पाचचा वर्ग माहिती आहे आपल्याला, पाचचा वर्ग काय आहे पंचवीस आणि चारचा वर्ग किती आहे सोळा, म्हणजे काय मिळेल आपल्याला तीनशे वीस गुणिले पंचवीस छेद सोळा. आता याला सोपं रूप देऊयात, बरोबर काय होईल सोळा एक्के सोळा, सोळा दुनी बत्तीस आणि हा शून्य इथे जाईल म्हणजे काय होईल वीस गुणिले पंचवीस. हा गुणाकार सुद्धा आपण इथे तोंडी करू शकतो, पंचवीस दुनी पन्नास आणि हा शून्य आहे तसा म्हणजे पाचशे. म्हणजेच काय होईल दोन वर्षांतर मजूर संख्या ए बरोबर काय येईल आपली पाचशे, म्हणजेच दोन वर्षांतर त्या कामावर पाचशे मजूर असतील. तर काय केलं दोन वर्षांतर त्या कामावर पाचशे मजूर असतील असं आपण उत्तर लिहिलेलं आहे. आपलं पहिलं गणित काय झालं सोडून पूर्ण झालेलं आहे. यानंतर दुसरा प्रश्न, एका मेंढपाळाकडे दोनशे मेंढ्या असतील आणि दरवर्षी त्यांच्या संख्येत दहा टक्केने वाढ होत असेल तर दोन वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील? इथे सुरुवातीच्या मेंढ्या पी बरोबर दोनशे, वाढीचा दर आर बरोबर दहा टक्के आहे, मुदत एन बरोबर दोन वर्षे आणि दोन वर्षांतर मेंढ्यांची संख्या ए आपण काढणार आहोत. तर ए बरोबर सूत्र काय आहे पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन बरोबर पी किती आहे आपलं दोनशे कंसात एक अधिक आर किती आहे दहा छेद शंभर चा कंसाचा वर्ग बरोबर दोनशे आहे तसे राहतील. एक अधिक सोपं रूप देऊया त्याला, दहा एके दहा, दहा दहा शंभर, म्हणजे काय होईल एक छेद दहा कंसाचा वर्ग बरोबर काय होईल दोनशे गुणिले कंसात दहा अधिक एक छेद दहा कंसाचा वर्ग, कारण आपण तो छेद समान करून घेतो म्हणून दहा एके दहा अधिक एक बरोबर काय होईल दोनशे गुणिले कंसात अकरा छेद दहा कंसाचा वर्ग बरोबर काय होईल दोनशे गुणिले अकराचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे तो एकशे एकवीस आणि दहाचा वर्ग शंभर. त्याला सोपं रूप देऊयात, ह्या दोन शून्यांना या दोन शून्य निघून जातील आणि दोन गुणिले एकशे एकवीस उरेल बरोबर एकशे एकवीस गुणिले दोन केलं तर काय येईल उत्तर, त्या गुणाकार किती येईल दोनशे बेचाळीस येईल. म्हणजे काय मिळेल आपल्याला ए बरोबर दोनशे बेचाळीस. म्हणजेच काय तर दोन वर्षानंतर मेंढ्यांची संख्या बरोबर ए बरोबर काय असेल दोनशे बेचाळीस. यानंतर तिसरा प्रश्न, एका अभयारण्यात चाळीस हजार झाडे आहेत, दरवर्षी पाच टक्के दराने वृक्षवाढ करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असेल तर तीन वर्षानंतर त्या अभयारण्यातील झाडांची संख्या किती असली पाहिजे? येथे सुरुवातीची झाडे पी बरोबर चाळीस हजार, वाढीचा दर आर बरोबर पाच टक्के, मुदत एन बरोबर तीन वर्षे आणि तीन वर्षानंतर अभयारण्यातील झाडांची संख्या आपण काढणार आहोत. तर सूत्र काय आहे ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. त्या किमती आपल्याला माहिती आहे, पीची किंमत किती आहे चाळीस हजार गुणिले कंसात एक अधिक आर किती आहे पाच छेद शंभर आणि मुदत किती आहे तीन. काय होईल हे चाळीस हजार आहेत तसे राहतील कंसात एक अधिक, आता याला सोपं रूप देऊयात, पाच एक्के पाच, पाच दोन दहा आणि शून्य म्हणजे वीसा पाचा शंभर आणि याचा घातांक तीन बरोबर काय होईल चाळीस हजार कंसात, आता छेद समान करून घेऊयात म्हणून वीस एक्के वीस अधिक एक छेद वीस कंसाचा घातांक तीन बरोबर काय होईल चाळीस हजार कंसात एकवीस छेद वीस कंसाचा घातांक तीन बरोबर हे चाळीस हजार आहे तसे राहतील गुणिले एकवीस छेद वीस गुणिले एकवीस छेद वीस गुणिले एकवीस छेद वीस. कारण तर काय सांगितलं एकवीस छेद वीसचा आपण तर घातांक करतो म्हणून आपण काय केलं तर तीन वेळा एकवीस छेद वीस लिहिलं आहे, त्याला सोपं रूप देऊयात. त्या तीन शून्यांना काय करूयात आपण या तीन शून्य घालूयात, मग काय होईल बे के बे बे दुनी चार वीस होईल, परत बे के बे बे के बे आणि हा शून्य म्हणजे बेंधाय वीस, त्यानंतर परत बे के बे बे पंचे दहा मग काय उरतील? पाच गुणिले एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस बरोबर. हा आता गुणाकार करून बघूयात आपण. हा गुणाकार आपल्याला शेहेचाळीस हजार तीनशे पाच इतका मिळेल. म्हणजेच तीन वर्षानंतर त्या अभयारण्यातील झाडांची संख्या शेहेचाळीस हजार तीनशे पाच असली पाहिजे. यानंतर चौथा प्रश्न, आज एक मशीन दोन लाख पन्नास हजार रुपयांना खरेदी केले. घसाऱ्याचा दर दरवर्षी दहा टक्के असल्यास दोन वर्षानंतर मशीनची किंमत खरेदीपेक्षा किती कमी होईल? इथे मशीनची सुरुवातीची किंमत पी बरोबर दोन लाख पन्नास हजार रुपये आहे. वाढीचा दर हा दहा टक्के आहे. मुदत एन बरोबर दोन वर्षे. दोन वर्षानंतर मशीनची किंमत ए बरोबर आपण आता काढणार आहोत. तर ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. तर पी किती आहे? दोन लाख पन्नास हजार रुपये. मग एक अधिक आर किती आपल्याला दहा टक्के, पण दहा काय आहे म्हणजे घसाऱ्याची किंमत आहे. जी मशीन आपण घेतली ती दोन वर्षानंतर आहे ते किम तिची आहे ती किंमत राहत नाही, ती कमी होते. म्हणून आपण काय करणार आहोत? वजा दहा घेणार आहोत. छेद शंभर घातांक दोन बरोबर दोन लाख पन्नास हजार रुपये कंसात एक. आता हे अधिक वजा काय होतील? वजा होईल. दहा छेद शंभर कंसाचा वर्ग बरोबर. आता याला सोपं रूप देऊयात आपण. हे दोन लाख पन्नास हजार आहेत तसे राहतील. कंसात एक वजा दहा एक्के दहा आणि दहा दहा शंभर कंसाचा वर्ग बरोबर दोन लाख पन्नास हजार. आता इथे छेद समान करून घेऊयात. मग काय होईल? दहा एक्के दहा वजा एक छेद दहा कंसाचा वर्ग बरोबर दोन लाख पन्नास हजार. दहा वजा एक काय होईल? नऊ छेद दहा चा कंसाचा वर्ग बरोबर दोन लाख पन्नास हजार गुणिले नऊचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे तो एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग किती? शंभर. आता याला सोपं रूप देऊयात. ह्या दोन शून्यांना या दोन शून्य निघून जातील, म्हणजे काय उरेल? दोन हजार पाचशे गुणिले एक्क्याऐंशी. आता हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळेल आपल्याला? दोन लाख दोन हजार पाचशे मिळेल.
म्हणजेच दोन लाख पन्नास हजारला खरेदी केलेल्या मशीनची किंमत दोन वर्षानंतर किती असेल? ती दोन लाख दोन हजार पाचशे असेल. म्हणून दोन वर्षानंतर मशीनची कमी होणारी किंमत बरोबर काय होईल? दोन लाख पन्नास हजार रुपये वजा दोन लाख दोन हजार पाचशे. त्यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती मिळेल आपल्याला? तर सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये इतकी मिळेल. यानंतर पाचवा प्रश्न, एका मुद्दलाची दसादशी सोळा दराने चक्रवाढ व्याजाने दोन वर्षांची रास चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी रुपये झाली तर दोन वर्षात झालेले व्याज किती? येथे मुद्दल पी बरोबर आपण काढणार आहोत, ते आपल्याला दिलेली नाही. नंतर दर बरोबर सोळा टक्के दिलेला आहे, मुदत एन बरोबर दोन वर्षे. तर ए रास आपल्याला किती दिली आहे? चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी. चक्रवाढ व्याज आपण काढणार आहोत. सूत्र काय आपलं? ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. तर हे आपल्याला दिलेलं आहे, किती आहे ते? चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी बरोबर पी आपल्याला दिलेलं नाही, मग पी आपण आहे तसं ठेवूयात. एक अधिक आर किती आहे? सोळा छेद शंभर कंसाचा घातांक एन किती आहे? दोन. मग काय होईल? तर चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी आहे तसे राहतील, बरोबर पी गुणिले एक अधिक, मग याला सोळा सोपं रूप देऊयात, तर सोळा आणि शंभर लक्षण भाग जाईल तर चारने भाग जाईल, तर चाळीस चौक सोळा आणि पंचवीस चौक शंभर, म्हणून तर काय होईल? पंचवीस होईल. चार छेद पंचवीसचा घातांक दोन बरोबर चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी बरोबर काय होईल? पी कंसात आता छेद समान करून घेऊयात, म्हणून पंचवीस एके पंचवीस अधिक चार छेद पंचवीस
एक आयडिया है महाबलेश्वर में भंडारा क्वालिटी अच्छी नहीं तो ये देते
कंसाचा वर्ग. मग काय होईल?
एक आयडिया है, दिमाग का ऐसा सोचता नहीं कि
हे चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी आहे तसे राहतील, पी कंसात एक पंचवीस अधिक चार काय होतील? एकोणतीस छेद पंचवीस कंसाचा वर्ग. इथे बाजूच्या आतला बदल करून घेऊयात. पी गुणिले एकोणतीस छेद पंचवीस कंसाचा वर्ग बरोबर चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी. म्हणून पी बरोबर काय होईल? चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी हे आहे तसे राहतील, गुणिले काय होईल? पंचवीस छेद एकोणतीस गुणिले पंचवीस छेद एकोणतीस होईल.
बरोबर. आता याचंही दशांश चिन्ह काढून घेऊयात आपण इथं, म्हणजे काय होईल चार हजार छत्तीस आणि ऐंशी आहे तसे राहतील. म्हणजे दोन अंक सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून इथं काय होईल छेद शंभर होईल, गुणिले पंचवीस छेद एकोणतीस गुणिले पंचवीस छेद एकोणतीस होईल. मग काय होईल पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर होईल. आता या याला आपण सोपं रूप देऊयात. तर एकोणतीस एके एकोणतीस आणि एकोणतीसने जर याला आपण भाग दिला तर तो किती मिळतो तेरा हजार नऊशे वीस. म्हणजे काय होईल तेरा हजार नऊशे वीस गुणिले पंचवीस छेद चार गुणिले एकोणतीस बरोबर. यांचा गुणाकार करूया तर किती येईल हा गुणाकार, तर तीन लाख अठ्ठेचाळीस हजार छेद एकशे सोळा येईल. आता हा भागाकार करूयात मग आपण. हा भागाकार किती मिळेल आपल्याला तीन हजार मिळेल. म्हणजेच पी बरोबर काय असेल तीन हजार असेल. म्हणजे आपली मुद्दल किती आली तीन हजार रुपये. नंतर दोन वर्षात झालेले व्याज बरोबर रास वजा मुद्दल. रास किती आहे आपली तर चार हजार छत्तीस पॉईंट ऐंशी आहे, वजा मुद्दल किती आली आपली तीन हजार रुपये. वजाबाकी करूया तर वजाबाकी काय मिळते आपल्याला एक हजार छत्तीस पॉईंट ऐंशी रुपये. तर saravsanch चौदा पॉईंट दोनमध्ये आपण सध्या पाचच प्रश्न सोडवून पाहत आहोत. पुढचे जे पाच प्रश्न आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्याला चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.